आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
पोलीस असल्याचे सांगून वयोवृद्धांचे सोने लुटणाऱ्या आंतरराज्यीय सराईत गुन्हेगाराला अटक. Sangli च्या एलसीबी पथकाची कारवाई. जत ते Sangli रस्त्यावर एका वयोवृद्धाला पोलीस असल्याचे सांगून त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन व सोन्याची अंगठी काढून घेतली. तसेच आटपाडी ते भिवघाट रस्त्यावरील पेट्रोल पंपावर पुढे लुटालूट सुरू आहे, तुमचे दागिने व्यवस्थित काढून खिशात ठेवा असे सांगून हातचलाखी करून सोने लुटणाऱ्या काशिम सलीम इराणी वय 27, राहणार पठारे वस्ती, लोणी काळभोर, पुणे, सध्या राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर याला पोलिसांनी अटक केलेली आहे. नारायण तातोबा चव्हाण राहणार यमाजी पाटलाची वाडी, आटपाडी हे आटपाडी ते भिवघाट रस्त्यावरील पेट्रोल पंपावर मोटरसायकलवरून जात असताना दोन अज्ञात इसमांनी त्यांना अडवून आम्ही पोलीस आहोत, पुढे लुटालूट चालू आहे, तुमच्या जवळील दागिने काढून खिशात ठेवा असे सांगितल्याने नारायण चव्हाण हे दागिने रुमालात बांधत असताना त्यातील एकाने मी तुम्हाला व्यवस्थित बांधून देतो असे म्हणून हातचलाखीने रुमालामध्ये दागिने न ठेवता दगड ठेवून नारायण चव्हाण यांची फसवणूक केली होती. या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच जत येथे 1.5 महिन्यापूर्वी जत ते Sangli रस्त्यावरील एका वयोवृद्ध इसमास पोलीस असल्याची बतावणी करून त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन व सोन्याच्या अंगठ्या हातचलाखी करून काढून घेतले होते. याबाबत जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याचे आदेश वरिष्ठांनी दिलेले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील सागर लवटे यांना बातमी मिळाली की हा या गुन्ह्यातील सराईत आरोपी कासिम इराणी यांनी केलेला असून तो सध्या जयसिंगपूर येथे राहण्यास आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे कासिम इराणी याला चौकशी कामी ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने जत व आटपाडी येथे सोने लुटले असल्याचे कबूल केले. गुन्ह्यातील आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कोल्हापूर, पुणे, पश्चिम बंगाल येथे मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी आटपाडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे.
या कारवाईमध्ये Sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी police निरीक्षक तानाजी सावंत, police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Lavate, Sandeep Gurav, Satish Mane, Nagesh Kharat, Daryappa Bandgar, Anil Kolekar, Amar Narale, Mahadev Nagne, Sagar Tingre, Machhindra Barde, police Naik Udaysinh Mali, Sandeep Nalawade, police शिपाई विक्रम खोत, केरबा चव्हाण, सुनील जाधव, सायबर police ठाण्याकडील police शिपाई अभिजित पाटील, अजित पाटील यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.